नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलवर. आज मी आपणासाठी घेऊन आले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उत्कृष्ट असे भाषण. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरू करूयात. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही, बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. सर्वप्रथम मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस सतसत नमन करते. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, आजच्या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष महोदय, तसेच आजच्या कार्यक्रमाचे विशेष उपस्थित पाहुणे, ग्रामस्थ व माझ्या भीमसैनिक मित्र आणि मैत्रिणींनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने तुम्ही मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. भारतीय इतिहास नक्कीच अनेक देशभक्त, स्वातंत्र्य सैनिक आणि समाजसुधारकांनी भरलेला आहे, हे आपणा सर्वांना माहिती आहे. त्यापैकी एक प्रसिद्ध नाव म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर. आंबेडकर जयंतीचा राष्ट्रीय आणि पवित्र प्रसंग या महान व्यक्तिमत्वाच्या स्मृती आणि जन्माचे स्मरण करतो. विशेष म्हणजे या माणसाचा आभास असा आहे की आंबेडकर जयंती साजरी भारताच्या सीमेपलीकडेही होते. बी आर आंबेडकर कोण होते? बी आर आंबेडकर हे अनेक कलागुणांचे आणि व्यवसायाचे व्यक्तिमत्व होते. ते न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ आणि समाजसुधारक होते. शिवाय आंबेडकर हे दलित बौद्ध चळवळीचे प्रेरक शक्ती होते. शिवाय या माणसाला तत्कालीन भारतीय समाजात प्रचलित असलेल्या विविध अन्यायाविरुद्ध लढण्याची तळमळही होती. अन्यायाविरुद्धच्या या लढ्याचा एक भाग म्हणून आंबेडकरांनी अस्पृश्यांच्या समर्थनार्थ मोहिमेचे नेतृत्व केले. स्वातंत्र्यानंतर ते भारताचे पहिले कायदा आणि न्यायमंत्री होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे भारताच्या संविधानाचा मसुदा तयार करण्यात आंबेडकरांची मध्यवर्ती भूमिका होती. त्यात आपण काही पॉइंट्स जाणून घेऊयात. पॉइंट नंबर एक, भारतातील जातीवाद. भारतातील जातीवादाच्या समस्येशी आपण परिचित आहोतच. एकविसाव्या शतकातही दुर्दैवाने भारतातील लोक अजूनही जात, रंग आणि लिंगाच्या आधारावर इतरांमध्ये भेद करण्यात गुंतलेले आहेत. एकोणीसशे तीस चाळीसच्या शतकात परिस्थिती खूपच वाईट होती. त्या काळी लोक जातीवाद इतके गुंतले होते की ते त्याला आदर्श मानायचे. तेव्हा समानतेची कल्पना जवळपास अस्तित्वातच नव्हती. याचे एक कारण भारतीय सभ्यतेत प्रचलित असलेली वृत्ती असू शकते, ज्यामध्ये राजे वरिष्ठ होते आणि घरातील कामे करणारे लोक खालच्या जातीतील होते. स्वच्छतागृहे साफ करणे, घरे साफ करणे, झाडांना पाणी घालणे आणि अशी क्षुल्लक कामे करणे ही खालच्या जातीतील व्यक्तींकडून अपेक्षा होती. ही मानसिकता भारताच्या स्वातंत्र्यानंतरही कायम होती. यावेळी भारतीय समाजाला एक समाज सुधारकाची नितांत गरज होती आणि बी आर आंबेडकरांनी ती भूमिका तत्परतेने पूर्ण केली. जातीवादाच्या या दुष्कृत्याशी त्यांनी मोठ्या जिद्दीने आणि उत्साहाने लढा दिला. शिवाय खालच्या जातीतील लोकांवरील अन्याय आणि भेदभावाबद्दल जनजागृती करण्यात त्यांची भूमिका अतिशय महत्त्वाची होती. पॉईंट नंबर दोन, अस्पृश्यतेला विरोध. अस्पृश्यता हे भारतातील जातीवादाचे वर्धित रूप आहे असे म्हणता येईल. आता मोठ्या प्रमाणात अनुपस्थितीत आहे. पूर्वी खालच्या जातीचा लोकांसमोर ही एक भयानक परिस्थिती होती. शिवाय या हास्यास्पद प्रथेमागील कल्पना अशी होती की काही खालच्या जातीतील लोकांना अपवित्र मानले जाते आणि म्हणून उच्च जातीचे लोक त्यांना शारीरिक स्पर्श करणे टाळतात. तर्कशुद्ध तार्किक व्यक्तीला विचारा की हे एखाद्या व्यक्तीची उघड बदनामी आहे आणि अपमान आहे. साहजिकच आंबेडकर या दुष्ट प्रथेचा विरोधात होते. मुंबई उच्च न्यायालयात कायद्याचा अभ्यास करत असताना आंबेडकरांनी अस्पृश्यांमध्ये शिक्षणाचा प्रसार केला. तथाकथित अस्पृश्य समाजाचे उत्थान करणे हा या प्रथेचा उद्देश होता. शिवाय आंबेडकरांनी अस्पृश्यतेविरुद्ध सक्रिय चळवळी सुरू केल्या. शिवाय सार्वजनिक पिण्याच्या पाण्याचे स्रोत खुले केले. तसेच आंबेडकरांनी खालच्या जातींच्या मंदिरांमध्ये प्रवेश करण्याच्या अधिकाराचे जोरदार समर्थन केले. नंबर चार, संविधानाचा मसुदा तयार करणे. संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष होण्याचा मान बी आर आंबेडकर यांच्याकडे गेला. भारताच्या राज्यघटनेमागे तो नक्कीच सूत्रधार आहे. शिवाय आंबेडकरांचे तेज भारतीय संविधानाला जगातील सर्वोत्कृष्ट संविधान बनवते. शिवाय आंबेडकरांनी एक मजकूर तयार केला ज्यामध्ये संवैधानिक संरक्षण आणि नागरी स्वातंत्र्याच्या श्रेणीची हमी दिली गेली. बी आर आंबेडकर हे भारतीय इतिहासातील सर्वात प्रभावशाली व्यक्तीपैकी एक होते. त्यांचा वाढदिवस आंबेडकर जयंतीच्या रूपाने अभिमानाने साजरा केला जातो, यात आश्चर्य नाही. या महान भारतीय देशभक्ताचे नाव इतिहासाच्या पानांमध्ये आणि प्रत्येक भारतीयाच्या हृदयात सदैव जिवंत राहील. अशा या महामानवाचा महापरिनिर्वाण दिन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली झाला. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.